नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत मटार पॅकेट्स. मटार पॅकेट्स म्हणजे त्याला मटरचा मसाला लागेल. मग आपण स्वयंपाकघरात जाऊन बघूया आणि त्याच्या कव्हरसाठी मी काय केलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तसा हे नाजूकच रेसिपी आहे. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊन सगळं सामान बघूया. सगळ्यात प्रथम मटर पॅकेटसाठी तर मी हे मटर जे आहेत माझ्याकडे फ्रोझन मटर होते, हे फ्रोझन मटर मी जरा मिक्सरमधनं आबडधोबड करून घेतलेले आहेत. आणि वरच्या कव्हरसाठी हा बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याबरोबरच मी हा ब्रेड दळून घेतलेला आहे. म्हणजे या दोन गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या. ते पॅकेट्स आपल्याला ज्या म्हणजे आपण रव्यात किंवा याच्यात त्याच्यात घोळवतो, तर हे माझ्याकडे पोह्याचं पीठ होतं, हे मी घेतलेलं आहे. आणि हे पॅकेट घोळवून घेण्यासाठी मी कॉर्नस्टार्च पाण्यामध्ये विरघळवून घेतलेलं आहे. हे सगळं इथे तयारी झालेली आहे. सगळ्यात आधी आपण आता मटरचा मसाला बनवून घेऊया, म्हणजे तो थंड होईल आणि मग आपल्याला ते पॅकेटचं पुढचं काम करता येईल. आपल्याला हे पॅकेट तळायचे नाही आहे, थोडंसं शॅलो फ्राय असा जो प्रकार आहे तो आपल्याला करायचा आहे. आता मी यामध्ये थोडंसं तेल टाकते. अशी काही फारशी तयारी नाही केलेली आहे. हे फक्त मी मोहरी, हिंग, हळद, साखर, मीठ आणि माझ्याकडे हे मिरचीचा हा ठेचा मी फक्त आमचूर पावडर घातल्यामुळे त्याचा रंग बदलला आहे, तर हा ठेचा मी करून घेतला. यामध्ये आलं, जिरं, लसूण, हिरवी मिरची, आमचूर पावडर असा सगळा प्रकार आहे. तर आता आपण त्याला फोडणी देऊन घ्या. तुम्ही ठेचा कसाही करू शकता, तुम्हाला पाहिजे त्या आवडीचा. आता ही मोहरी फुटली की आपण त्यामध्ये थोडंसं हिंग टाकूया. असं पाणी उडलं की थोडंसं त्याच्यावर काहीतरी टाकायचं, हिंग, हळद असं, पण ते हे होऊ द्यायचं नाही, नाही तर हातावर डोळ्यावर ते उडण्याची शक्यता असते, बाकी काही नाही. आता ही मोहरी फुटते, मी हिंग आधीच टाकून दिला होता, माफ करा. आपण ही हळद घालतोय, हा मी ठेचा घालते आणि आता मात्र मी गॅस कमी करते, कारण ठेचा जळायला नको, ठेच्याची चव जायला नको. तर हा ठेचा आपण थोडासा यात मस्तपैकी सातळून घेऊ. हळद आपण टाकलेलीच आहे. आता हा जो थोडासा माझ्याकडे मटरचा आबडधोबड मटर केलेलं, मी यात अर्ध मटर घालून घेते.
याला मिसळून घेऊया. मटर फ्रोझन असल्यामुळे मला शिजवायचे नाही. जर ताजे मटर जर वापरलेत ना तर मात्र तुम्हाला ते शिजवून घ्यावे लागते. हे फ्रोझन मटर आधी शिजवून मग हे करतात, त्याला साठवतात. आता यामध्ये हे मीठ, ही साखर आणि हा थोडासा ओल्या नारळाचा चव. हे छान थोडं मिसळून घेते. आज मी कोथिंबीर वापरली नाही आहे, कारण कशातच कोथिंबीर टाकून काहीच फायदा नाही, ते पॉकेटमध्ये आतमध्येच जाईल. आणि हा जो मिरचीचा ठेचा केला होता यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घालून तो केलेला होता, त्यामुळे त्याची चव येते. आता हे आपण थोडंसं बस, आपला मसाला तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता आपण वळूया या पॅकेटच्या कव्हरकडे. कव्हर करण्यासाठी एक तर मी हे घेतलं आहे, यामध्ये मी हे जे अर्धे बटाटे आहेत हे मी थोडेसे हातानेच जरा मऊ करून घेतले होते, कारण बटाट्यामध्ये पाणी राहतं, मग किसलं की ते आणखीन गिजगिजीत व्हायला लागतं, मग खूप त्याच्यामध्ये तो हे बसतो ब्रेडचा चुरा. हा ब्रेडचा चुरा यामध्ये मिठाशिवाय मी काहीच टाकणार नाही आहे. आणि हे आता मळून घेते आणि मळून झालं की तुम्हाला दाखवते. मी हे पीठ असं घट्ट भिजवून घेतलेलं आहे, मात्र बटाटा चिकट असल्यामुळे मला अर्धी वाटी कॉर्नस्टार्च याच्यात लागला. तर हा कॉर्नस्टार्च टाकला आहे आणि मी एक पॅकेट बनवून घेतलेलं आहे. मी करंजीचा आकार दिला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चौकोनी आकार पण देऊ शकता. त्यामुळे हे आता मी तुम्हाला फक्त एक पॅकेट इथे लाटून दाखवते. आणि हेही पॅकेट मी कॉर्नस्टार्चमध्ये थोडंसं असं बुडवलं आहे आणि इथे मी प्लॅस्टिकवरच हे पॅकेट लाटते. तर हे तुम्हाला दिसत असेल. आपण आता मोजून बरोबर अजून एक आपण करून घेऊया आणि मग हे पाकिट जे आहे हे आपण छानपैकी, कारण याच्यात आपण कॉर्नस्टार्च घातला आहे, आपल्याला थोडं जास्त तेल घालून करून घ्यावं लागेल.
खूप मोठे मोठे मी करत नाही आहे, तरी पण तो माझा साईज बऱ्यापैकी झाला. हे पातळ लाटायचं नाही, मात्र पातळ लाटलं तर हा जो मसाला आहे हा बाहेर येतो आहे सगळा. त्यामुळे आता हा एक आपण करून घेऊया अजून. आणि मी त्याच्यावर पॅन ठेवते, पॅनमध्ये तेल टाकते आणि आपले पॅकेट्स तयार झाले आहेत. पॅकेट्स बरोबर खायला यावेळेस वेगळी चटणी न करता मी टोमॅटोचं हेच देणार आहे, म्हणजे टोमॅटोचं सॉस. हे थोडं जास्त झालं आहे, मी थोडं काढून घेते. करंजीसारखेच आकार दिले आहेत मी. तर हे आपल्याला आता उचलता येते, इथे ठेवते आणि इथे मी पहिले आधी पॅन ठेवते. राहिलेलं पाकिट मी नंतर करून घेईन आणि तुम्हाला हे पॅनमध्ये तळून दाखवते. खायला छान लागतात. बटाटा चिकट असल्यामुळे माझा जरा घोळ झाला, पण मला असं वाटतंय की बटाटा जो असतो तो आपण जर फ्रीजमध्ये ठेवला ताजा बटाटा न तळता तर कदाचित तो थंड झाल्यामुळे त्याचा चिकटपणा कमी होईल, माझा अंदाज आहे. पण मी आता काही म्हणजे आत्ताची ही जी माझी रेसिपी झाली आहे ही अशी झालेली आहे. बटाटा चिकट नसला तर ती रेसिपी चांगली होते, म्हणजे असं चिटकत नाही. तेल तापलं की आपण त्यामध्ये आपला हा मटारचा जो पॅकेट आहे ते आपण सोडून ठेवून घेऊया. मैद्याचं पाकिट मैद्याचंच बहुतेक पाकिट केलं जातं, अगदी पातळ आवरण, पण तो मैदा नव्हता खाऊ घालायचा म्हणून मी हा प्रकार केला आणि तुम्हाला दाखवला. थोडंसं जरा सोनारी कामच वाटतं मला हे, पण ठीक आहे, एखाद दिवशी असं पण खायला काही हरकत नाही. हे आता आपलं तेल छान तापलेलं आहे, यात मी हे पाकिट टाकते. हे एक पाकिट तुम्हाला तळून दाखवते आणि नंतर मी बाकीची पाकिटं तळून घेईन.
पाकिट फुटलं तर पूर्ण तो मसाला तेलात येईल. तर आता बघा, समोशासारखंच आहे. तुम्ही याला म्हणजे मटरचा एक प्रकारे समोसाच केला आपण, फक्त आपण त्याचं पातं वेगळं केलं. पण हे मटर पाकिट खायला छान लागतं. म्हणजे जे बाहेर मैद्याचे जे पॉकेट्स मिळतात त्याच्यामध्ये कोबीची भाजी हे सगळं टाकलेलं असतं, आपण त्याच्याऐवजी फक्त मटर वापरला. हे पाकिट आता माझं तयार झालं, काढून घेते. बाकीचे 2 पाकिटं तळले की तुम्हाला दाखवते. बघा, हे आपले असे मटरचे पॅकेट्स तयार झालेले आहेत आणि हा मी केचप ठेवला आहे. फक्त खूप असं कुरकुरीत वगैरे काही होत नाहीत, असे छान होतात, खायला खूप छान लागतात. कारण वरती फक्त बटाटा, ब्रेड आणि मी थोडासा जे तुम्हाला सांगितलं तो कॉर्नस्टार्च घेतला होता, त्यामुळे मी त्या भरपूर तेलामध्ये त्याला करून घेतलं. तर हे खूप खायला छान लागतात आणि काहीतरी नाश्त्याचा प्रकार म्हणून म्हणजे तुम्ही पोरांच्या डब्यात दिला किंवा घरी नाश्त्यालाही दिला तरी तो सगळ्यांना आवडू शकेल असाच हा पदार्थ आहे. आता हा एकदा करून पहा. घरामध्ये फ्रोझन मटर असतात, त्यामुळे ऐन वेळेवर कोणी आलं तरी पण हा पदार्थ करता येतो. तुम्हाला हा मटारचा पाकेट कसं वाटलं ते मला सांगा आणि जरूर जरूर करून पहा. हे जरुरी नाही आहे की तुम्ही याच्यात, मी मटरचं पॅकेट केलेलं आहे, थोडंसं अजून यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून पण तुम्हाला करता येईल, पण पाणी सुटलं तर बटाटा आणि ब्रेड लूज होतो, म्हणून मी तो कोरडं मटारचा मसाला तयार केला आहे. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.